आज या ठिकाणी संकल्प मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते, देशाचे नेते आदरणीय पवार साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, लोकप्रिय खासदार आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब, लोकप्रिय आमदार रोहितदादा पवार, दुसरे खासदार बजरंगजी सोनवणे साहेब, या शहराचे माजी महापौर आझमभाई पानसरे, माजी खासदार आदरणीय श्रीनिवास पाटील साहेब, महाराष्ट्राचे युवकांचे अध्यक्ष मेहबूब शेख, विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष सुनीलजी गव्हाणे, पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तुषारजी कामठे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्मान्य ज्यांनी अनेक वर्ष या पिंपरी चिंचवड शहरामध्ये काम केलं, आदरणीय पवार साहेबांच्या बरोबर त्यांच्या मार्गदर्शनाने काम केलं, असे अनेक या भागातले आदरणीय सर्व व्यक्तिमत्व या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत. समोर उपस्थित असलेले सर्व वडीलधारी माता भगिनी, तरुण मित्र, आज हा विजय मेळावा होत असताना तुषार कामठे यांनी प्रास्ताविकेमध्ये या मेळाव्याच्या संदर्भातली भूमिका मांडली. हे पिंपरी चिंचवड शहर जे उभं राहिलं, सुरुवातीला पाच गावांची ग्रामपंचायत आणि या ग्रामपंचायतीतनं सुरुवातीला नगर परिषद, नगरपालिका स्थापन झाली आणि त्यावेळेस या भागाचे आमदार अण्णासाहेब मगर या भागाचं नेतृत्व करत होते. त्यांनी या भागामध्ये कारखानदारी आणण्याच्या दृष्टिकोनातून त्यावेळेस आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पाठीमागे लागून या पिंपरी चिंचवड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात कारखानदारी आणली आणि नंतरच्या काळात आदरणीय पवार साहेबांनी या परिसराला अधिक बळकटी देण्याचं काम केलं, कारखानदारी वाढवली, कारखानदारी टिकवली आणि ही औद्योगिक नगरी मोठ्या प्रमाणात उभी राहिली. कालांतराने नगरपालिकेची महापालिका झाली आणि या संपूर्ण कालखंडामध्ये आधी आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली हा बारामती लोकसभा मतदारसंघाचा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा पिंपरी चिंचवड शहराचा भाग येत होता. त्याच्यामुळे साहेबांचं या शहरावरती बारकाईने लक्ष राहिलं आणि तिथं त्यामुळे इथे येणाऱ्या प्रत्येक माणसाला त्याचं जे स्वप्न आहे ते स्वप्न स्वप्न पूर्ण करण्याची ताकद या शहराने दिली आणि त्याला पवार साहेबांनी त्यासाठी मोठी मोठा हातभार लावला. आणि हे सगळं घडत असताना टप्प्याटप्प्याने या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढत गेली. लोकसंख्या वाढत असताना या शहराला ज्या काही मूलभूत गरजा होत्या त्या गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न महापालिकेच्या माध्यमातून त्या त्यावेळीच्या नेतृत्वाने त्या ठिकाणी केला, तो पवार साहेबांच्या आशीर्वादातनं केला. त्या त्यावेळी जे जे महापौर, आमदार, नगरसेवक म्हणून या भागामध्ये निवडून गेले त्यांनी या भागामध्ये एक चांगल्या प्रकारचा विकास करण्याचा प्रयत्न केला. आदरणीय साहेबांनी नंतर या भागात एक आणखीन मोठं काम जे उभं केलं, जे वारंवार आपण सगळे सांगतो की हिंजवडीमध्ये जेव्हा I T park उभं राहिलं, साहेबांच्या संकल्पनेतनं, साहेबांच्या स्वप्नातनं ते उभं राहिलं आणि I T park झाल्यामुळं या पिंपरी चिंचवड शहराला एक वेगळी उंची आणि हा पिंपरी चिंचवड शहर एक आंतरराष्ट्रीय शहर म्हणून या शहराची ओळख साहेबांच्या त्या दूरदृष्टीतून झालेली आहे. काम करताना साहेबांनी नेहमी पुढची पन्नास वर्ष डोळ्यासमोर ठेवून विकास कामं केली आणि हे सगळं होत असताना आम्ही सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी महापालिकेमध्ये गेले अनेक वर्ष काम करतो, नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी काम केलं, अनेक पदांवरती या पिंपरी चिंचवड शहरातल्या लोकांना काम करण्याची संधी मिळाली आणि सगळ्यांनी या परिसराचा प्रामाणिकपणे विकास करण्याचा प्रयत्न केला. दुर्दैवाने मागच्या दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता जाऊन या ठिकाणी या पिंपरी चिंचवड शहरामध्ये भारतीय जनता पक्षाला या शहरातल्या नागरिकांनी पसंती दिली. त्यांनी जे काही चुकीची दिशाभूल केली, लोकांना जी काही आश्वासनं दिली, त्याच्यामुळं या ठिकाणी सत्तांतर झालं आणि तेव्हापासून या शहरामध्ये प्रचंड भ्रष्टाचार बोकाळला आहे, प्रचंड बकालपणा या शहरामध्ये आलेला आहे. ज्या पद्धतीने काम विशेषतः आमच्या भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये अतिशय चुकीच्या पद्धतीचा कारभार त्या ठिकाणी चालू आहे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेची प्रतिमा या संपूर्ण काळामध्ये मलिन झाली आणि त्याचं कारण इथलं जे नेतृत्व होतं त्याच्यामुळे हे घडलेलं आहे. मध्यंतरी काही अधिकारी आदरणीय पवार साहेबांना भेटायला गेले, साहेबांनी त्या गोष्टीचा आम्हाला आवर्जून उल्लेख केला की माझ्याकडे काही अधिकारी आले होते आणि त्यांनी सांगितलं की पिंपरी चिंचवड शहराचे दोन भाग केलेले आहेत. त्याचा अर्थ असा होता की दोन भागामध्ये या शहराचं कामं वाटून घेतली आणि या शहराचं त्या ठिकाणी शहराची प्रतिमा आणि शहराचा जो विकास आहे हा पूर्वीपेक्षा अधोगतीला नेण्याचं काम या लोकांनी केलं. आणि म्हणून मागच्या कालखंडामध्ये आम्ही सगळेजण, म्हणजे मागच्या वर्षी जी काही घटना घडली, राष्ट्रवादीच्या कुठल्याही कार्यकर्त्याच्या स्वप्नात असं कधी वाटलं नव्हतं की अशा प्रकारचं आपल्या पक्षामध्ये दुफळी निर्माण होत आली, दुफळी निर्माण होईल.
आम्ही त्यावेळेस या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आता उल्लेख झाला, आम्ही सर्वांनी दादांबरोबर जाण्याचं त्या ठिकाणी ठरवलं, परंतु प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये ही भावना होती, साहेबांविषयी प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये आदर होता. एकदाही कुठल्या कार्यकर्त्यांनी वेगळ्या प्रकारची त्या ठिकाणी भावना व्यक्त केली नाही, कारण आम्ही या शहरामध्ये साहेबांचा आदर्श डोळा पुढे ठेवूनच काम केलेलं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक कार्यकर्ता हा मनातून कुठेतरी खचला होता. आज आम्ही साहेब या भूमिका आम्ही घेतली. आज मागच्या चार दिवसापूर्वी एकादशीच्या दिवशी तुषार कामठेंनी उल्लेख केला, आम्ही सगळ्या नगरसेवकांनी, विशेषतः भोसरी विधानसभेतले नगरसेवक त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात होते. आम्ही जवळपास आत्ता संपलेल्या टर्मचे सोळा नगरसेवक होतो आणि त्याच्या व्यतिरिक्त माजी नगरसेवक म्हणजे एकूण पंचवीस ते एकोणतीस नगरसेवकांची संख्या त्या ठिकाणी साहेबांच्या उपस्थितीमध्ये आम्ही प्रवेश केला. आणि त्याच्या मागची आमची भूमिका ही होती की आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या लोकांच्या विरोधात आम्ही भूमिका घेतलेली, ज्या लोकांनी या पिंपरी चिंचवड शहराची अधोगती केली, त्या लोकांनी या पिंपरी चिंचवड शहराच्या लोकांना चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी या शहरामध्ये काम केलं, त्या लोकांना या विधानसभेच्या निमित्ताने आम्हाला जागा दाखवून द्यायची अशा प्रकारची भूमिका आमची सगळ्यांची. कारण उद्याच्या काळामध्ये पुन्हा जर या लोकांना त्या ठिकाणी सत्तेत बसले तर निश्चितपणे पिंपरी चिंचवड शहराची पुन्हा एकदा अधोगती झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे आम्ही सर्वांनी हा निश्चय केलेला आहे, महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार या तिन्ही विधानसभा मतदारसंघात साहेब आपण द्याल त्या उमेदवाराचं आम्ही सर्व कार्यकर्ते प्रामाणिकपणे काम करू आणि आपल्याला अपेक्षित असा तिन्ही विधानसभेत निकाल देऊ अशा प्रकारची या निमित्ताने आपल्याला ग्वाही देतो. आणि आज आम्ही सर्वजण आज आमच्या तुमच्यावर आलो, तुम्ही आम्हाला या ठिकाणी पुन्हा एकदा स्वघरी घेतलेलं आहे, त्याबद्दल तुमचं सर्वांचं मी साहेबांचं मनापासून जयंत पाटील साहेबांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.